नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्याशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, चारुहास सरांनी आता जबरदस्त मास्टर माइंडने प्लॅनिंग आखून भुवनेश्वरीला त्या जाळ्यामध्ये अडकवलेलं आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर ही भुवनेश्वरी आता खूप अति करते, कारण की भुवनेश्वरी घर सोडून चाललेली असते, पण तिला ह्या घरामध्ये थांबवण्यासाठी अधिपती खूप धडपड करत असतात. अधिपती म्हणत असतात की आईसाहेब, तुम्ही जर हे घर सोडून गेला तर मी देखील तुमच्यासोबत येतो. परंतु अधिपतींच्या बाबांनी अक्षराला सांगितलेलं असतं की जर भुवनेश्वरी घराच्या बाहेर पडली तर अधिपती देखील ह्या घराच्या बाहेर पडेल आणि अधिपतीने एकदा घर सोडलं तर पुन्हा अधिपती ह्या घरामध्ये येणार नाही, त्यासाठी ते तुमचं लग्न देखील मोडेल. त्या भुवनेश्वरीसाठी अधिपती सगळं विसरून जाईल. त्याच्यामुळे एक काम कर, तू जा आणि त्यांची माफी माग. त्यावेळेस मात्र अक्षरा ही भुवनेश्वरीची माफी मागते, परंतु ही नालायक भुवनेश्वरी अक्षराला चक्क म्हणते की नाक घासून माफी माग, अन्यथा अधिपतींना सांगते की एकतर हिला तरी ह्या घराच्या बाहेर काढा, नाहीतर मी तरी ह्या घराच्या बाहेर जाते. पण त्यावेळेस मात्र अक्षरा म्हणते की मॅडम, मी तुमची माफी मागितलेली आहे, मी कोणता गुन्हा तर नाही ना केला. पण त्यावेळेस मात्र भुवनेश्वरी म्हणते की ते तू हे खूप आती केलं होतं, त्याच्यामुळे एकतर तू माफी तरी माग, नाहीतर तुझ्या माहेरी निघून तरी जा. तर त्यावेळेस मात्र अक्षराला आता पर्याय नसतो, पण अक्षराने नाक घासून माफी मागावी एवढी मोठी चूक तर अक्षराने केलेली नसते. पण तरी देखील अधिपतींच्या बाबांकडे बघून हे सगळं अक्षरा करत असते, कारण की अक्षराला वाटत असतं की अधिपतींना मला हळूहळू हे सगळं काही सत्य सांगावं लागेल, ह्याला थोडा वेळ लागेल, त्यासाठी मला आणि अधिपतीला एकत्र राहणं खूप गरजेचं आहे. ह्या भुवनेश्वरीचं खरं सत्य अधिपतीसमोर आल्याच्या नंतर अधिपती स्वतःच्या हाताने या भुवनेश्वरीला घराच्या बाहेर काढून टाकतील, असा हा अक्षराचा प्लॅनिंग असतो आणि त्याच्यामध्ये आता यशस्वी देखील अक्षरा ठरणार आहे. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीची माफी मागितल्याच्या नंतर ही भुवनेश्वरी खूप खुश होते. तिला वाटतं की आता मास्तरीण माझ्या गुडघ्यापाशी आली, परंतु तिला माहीत नसतं की हे तिच्या अंगलट येणार आहे सगळं, कारण की अधिपतींच्या बाबांनी आणि मास्तरीणबाईंनी दोघांनी मास्टर माइंड प्लॅनिंग बनवलेला असतो आणि त्याच्यामध्येच आता त्याच जाळ्यामध्ये भुवनेश्वरी स्वतः येऊन फसणार आहे. पण मित्रांनो, हे सगळं होत असताना अक्षराला खूप काळजी घ्यावी लागणार आहे, कारण की अक्षराची एक एक चूक जरी झाली तरी आता अधिपती आणि अक्षरामध्ये वाद होण्यास खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, अधिपती स्वतःच्या हाताने या भुवनेश्वरीला घराबाहेर काढतील का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण अपडेट रात्री येईल. धन्यवाद.